आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
एक महिला म्हणून हे सगळे विषय हाताळताना बऱ्याच सामाजिक आली असेल, काही बांधिलकी आली असेल, समस्या आल्या असते आणि कौटुंबिक सुद्धा आल्या असेल.
हो हो, प्रेशर येते ना, समस्या. हो हो.
जेव्हा तुम्ही यवतमाळ जिल्हा हा अल्पवयीन मुलींचा अत्याचार जरा आहेत आणि कुमारी मातांचा सुद्धा आहे, मुक्तीचा सुद्धा आहे.
मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, दारूचं प्रमाण जास्त आहे,
आदिवासी एक बहुल जिल्हा म्हणून आपण ओळखतो.
बहुल जिल्हा आहे.
तर या सगळ्या भूमिका म्हणजे त्या प्रश्नावर काम करताना वेगवेगळ्या भूमिकेतून तुम्हाला जावं लागेल.
एक या संदर्भात तुम्ही म्हणाला ना, अशा काही घटनांबाबतचा उल्लेख केला होता, तर दारूबंदीचं जे चळवळ आहे ते आम्ही 19 गावं निवडली होती. त्यावेळी माझ्यासोबत विजयाताई धोटे आणि पूनमताई जाजू आणि एक ग्रामीण पोलीस विभागाचे पूर्ण पोलीस, अशी ती एक टीम होती आमची. तर हे करताना अनेक प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, पण मला एक लेखनाची आवड असल्यामुळे मी एक छोटंसं लेख लोकमतला पाठवला की दारुडे नवरे असा विषय घेतला. तर त्या लोकमत हा पेपर त्यावेळेस आजही आहे, पण घराघरात पोचत होता. तेव्हा वृत्तपत्राची एवढी ऑनलाईन वगैरे व्यवस्था नव्हती. बरेच वर्ष झाले मॅडम याला, 30 एक वर्ष झाले या घटनेला. मी तो लेख लिहिला आणि तेव्हा मोबाईल नव्हते, लँडलाईन नव्हतं, काहीच नव्हतं समजा. पत्रव्यवहारासाठी अंतर्देशी पत्र किंवा आपलं पोस्टकार्ड. तर मला जवळजवळ 5 ते 6 हे आले पत्र ते लिहिल्यानंतर. कारण त्याच्यामध्ये मी असं लिहिलं होतं, पूर्ण डिटेल सांगणार नाही, वेळ जाईल म्हणून, की बा तुम्हाला जर असं दारू पिऊन मारझोड करत असेल, अगदी रक्तबंबाळ होईपर्यंत मारत असेल, तर तुम्ही त्याला एखाद्या खांबाला किंवा कुठेतरी दोराने तो दारू पिऊन होतो तेव्हा बांधून ठेवा, जेव्हा त्याला शुद्ध नसते तेव्हा. तर ते स्पष्ट उल्लेख केला, स्पष्ट लिखाणामुळे मला अनेक जणांचे पत्र आले. पण तुम्हाला सांगते मॅडम, कोणीच नाव नव्हतं लिहिलं, कोणी अ कोणी ब, तू तुझाच असं. पण पत्रामध्ये 2 पत्र एवढे भयंकर होते की माझ्याकडे कदाचित ते आहे जपून ठेवलेले. मी पोस्टकार्ड आले मला की तू स्वतःला खूप शहाणी समजते का, हो, धमकी वजा, तू स्वतःला आमच्या बायकोंना बद्दल आम्ही दारू पितो, तुझं काय जातो वगैरे वगैरे सगळं असं वगैरे सगळं.
म्हणजे ॲज अ ते धमकी वजा पत्र होत.
पण मी त्याचा असा सकारात्मक अर्थ काढला की माझा लेख सगळ्यांनी वाचला आणि हे दारू पिणाऱ्या जे नवरे आहे बायांचे, त्यांना कुठेतरी ही गोष्ट मनाला लागली की आमच्या बाईला खूप शहाणपणा शिकवते का, बघून घेऊ तुला, तू दिस, तुला पाहून घेऊ रस्त्याने वगैरे असं तसं वगैरे. आता ते ओळखत होते की त्या, हे काही मला कळलं नाही, पण मला असं वाटलं की लिखाणाचाही काहीतरी असा परिणाम होऊ शकतो. ही घटनाही माझ्या आयुष्यात घडलेली आहे. आणि अल्पवयीन मुलींचं जेव्हा म्हटलं तुम्ही, अनेक घटना घडलेल्या आपल्या इथे. आणि चाइल्ड वेलफेअर समितीवर काम करताना मला कल्पनासुद्धा नव्हती की इतके भयानक प्रकरणं आपल्या यवतमाळमध्ये जिल्ह्यामध्ये आहेत म्हणून. कधी कधी तर सकाळ, दुपार, संध्याकाळ असे 3 शिफ्टमध्ये केसेस यायच्या, इतके भयंकर. म्हणजे मी फक्त असं म्हणायचं, असं म्हणतात बा 8 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, 9 वर्षाच्या मुलीला अश्लील चाळ करताना, पण प्रत्यक्ष ती पीडित बालिका जेव्हा समोर राहायची तेव्हा मला कळलं की बापरे, काय भयंकर प्रकार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये हे. आणि हे तर मॅडम ज्यांची तक्रार झाली ते प्रकरण आले, प्रत्यक्षात समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, माझ्या मुलीची बदनामी होईल, असे किती प्रकरणं असतील की जे पोलीस स्टेशनपर्यंत आणि आमच्या ते CWC पर्यंत आलेले पण नाही आहे समजा. तर त्यावरून मी अंदाज काढला की किती. आणि त्याहीपेक्षा आम्ही जेव्हा मीटिंगला जायचो तेव्हा असं कळलं आम्हाला की अल्पवयीन मुलींवर जे अत्याचार होतात त्यामध्ये यवतमाळ जिल्हा भारतामध्ये सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे म्हणून.
अरे बापरे.
हो, आता कदाचित त्याला वेळ झाला मग तिसऱ्यावर गेला असेल, पण चांगल्या गोष्टीसाठी जर दुसरा क्रमांक असता यवतमाळ जिल्ह्याचा तर मला अभिमानाने या मुलाखतीमध्ये सांगायला आवडलं असतं. पण खेद व्यक्त करते मी की याबाबत की यवतमाळ जिल्हा यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहावा. तर सामाजिक काम करणाऱ्या NGOनी, संस्थांनी, सगळ्या शासकीय विभागांनी याकडे खरंच म्हणजे दुर्लक्ष न करता जातीने लक्ष घालायला पाहिजे. गरज आहे ती आता काळाची.
खरोखर गरज आहे की खेदाची बाब आहे.
अरे काय आहे हे मॅडम, तुम्ही कधी 12 12.5 वर्षाची मुलगी आई बनलेली बघितली नसेल, पण मी चाइल्ड वेलफेअर कमिटीवर काम करताना त्याही प्रसंगातून गेलेली आहे. आणि आजही मला चाइल्ड वेलफेअर समितीवर काम करताना आजही मला कधी कधी झोपेमध्ये तो प्रसंग आठवतो आणि मी खूप अस्वस्थ होते की असं कोणाच्याही मुलीच्या बाबत होऊ नये, पण आपल्या जिल्ह्यामध्ये हे होत आहे की जे वय बागडायचं आहे, मैत्रिणींसोबत गप्पा मारायचा आहे, तिच्या हातामध्ये एक जबाबदारी देणं मूल ही खूपच म्हणजे हे काही सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
क्लेशदायी आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे की असे प्रसंगाला येऊच नाही कुणाच्याच आई वडिलांच्या जीवनामध्ये.
नक्की. येऊ नये. थोपवता आले पाहिजे कुठल्या तरी मार्गाने हे प्रसंग थोपवतात.
म्हणून मुलींना खूप गरज आहे मॅडम.
अवेअरनेस.
अवेअरनेस जो आहे तो ग्रामीण भागात खूप आहे. म्हणजे मुलाखतीमध्ये मी सांगू शकत नाही काही काही गोष्टी, पण ज्या मुली आई बनतात कमी वयात 12, 13, 14 वर्षामध्ये, बरं ती 12.5 वर्षाची मुलगी आई बनली, ठीक आहे, मुलगाही काही मोठा नाही ना, 16च वर्षाचा मुलगा. जे वय शिकायचं आहे, करिअरकडे बघायचं आहे, करिअरच्या संधी बघायच्या आहे, त्या वयामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने केले तर आयुष्य खूप असतं. आणि एकदा त्या मुलीच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला की तिचं जगणं मुश्किल होऊन जाते.
नक्कीच.
म्हणून म्हटलं की हे अल्पवयीन मुलीचं जे अत्याचार आहे ते कुठेतरी थांबले पाहिजे. आणि खरंच खूप गंभीर बाब आहे ही आपल्यासाठी.
NGOनी आणि इथल्या सामाजिक ज्या संस्था आहे, फाउंडेशन आहे, यांनी यावर काम करणं खरोखर गरजेचं आहे.
खूप आणि होतो आहे काम, पण कुठेतरी तळागाळातल्या लोकांपर्यंत, मुलींपर्यंत असं जी जनजागृती व्हायला पाहिजे अवेअरनेस प्रोग्राम घेऊन, ती तरी होत नाही आहे.
यातून
त्यामुळे मुलींमध्ये चांगलं काय आहे, वाईट काय आहे, किंवा ते वय असं असतं की त्यांना समजत नाही. तर अशा वेळेस एक मार्गदर्शनाचे काही उपक्रम राबवले तर त्या मुलींचं जे जीवन उद्ध्वस्त झालेलं होत आहे ते होणार नाही असं मला वाटतं.
बऱ्याच विषयावर तुमचं लिखाण झालं आहे, विद्यापीठात अभ्यासक्रमाला आहे. त्यातली काही पुस्तकं माझ्या हातात आहे, जसं कोलाम आहे, भारतीय सामाजिक व्यवस्था आहे, सामाजिक मानवशास्त्र आहे आणि समाजशास्त्राचा परिचय आहे. ही सगळी पुस्तकं, यातली कुठली पुस्तकं आजच्या जे आपण म्हणतो की विज्ञाननिष्ठ आहे खूप जास्त किंवा सगळं कॉम्प्युटराईज होत आहे, पण तरीही त्यांनी यातली पुस्तकं वाचली पाहिजे, असं एखादं पुस्तक कुठलं सांगू शकाल?
यातलं हे जे पुस्तक आहे मॅडम, हे भारतीय सामाजिक समस्या आहे ना, हे अभ्यासक्रमाशिवाय त्याच्यामध्ये मी जी माहिती कुठल्याही पुस्तकांमध्ये नाही आहे ती माहिती मी याच्यामध्ये टाकली. जसं विधी संघर्षग्रस्त बालकाचे प्रश्न आहे, तर हे मी स्वतः हाताळलेले म्हणजे केसेस आहे आणि त्यामध्ये जे काही आम्हाला मटेरियल मिळायचं कॉन्फरन्समध्ये, तर ते कोणीच टाकत नाही, कारण की अभ्यासाशी संबंधित फक्त एकच टॉपिक आहे, विधी संघर्षग्रस्त बालक म्हणजे काय आणि कारणे. पण मी हे डिटेलमध्ये टाकलेलं आहे पूर्ण. मी ज्या केसेस हाताळल्या की त्याच्याशी संबंधित असणारी पूर्ण माहिती टाकली मी, की कुठे कुठे किती विधी संघर्ष बालकांवर बलात्कार झालेला आहे, त्याच्यानंतर कुठल्या कारणाने झालेला आहे.
हं, हं.
आणि हा जो पॉईंट आहे याच्यामध्ये, हा आता याची तरतूद आहे, याच्यावर समित्या नेमलेल्या आहे. आणि ही आज विधी संघर्ष बालकांसाठी विद्यार्थी जीवनामध्ये सुद्धा आपण एक हे माहिती दिलेलंच आहे मी अंडरलाईन करून, की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अगदी 11व्या वर्गातली मुलगी असो की मग MAची मुलगी असो, ती एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या मुलांसाठी काम करू शकते. रस्त्यावर असा काही प्रसंग दिसला तर त्या मुलीचं नाव येणार नाही पुढे, पण असा असा प्रसंग आहे असं ती बालकल्याण समितीला किंवा पोलीस स्टेशनला जाऊन सांगते की माझं नाव नाही आलं पाहिजे, तरीसुद्धा ती मुलगी हे काम करू शकते. हे मुलींना माहिती नव्हतं प्रतिबंधात्मक उपाय काय आहे ब. तर ह्या पुस्तकाच्या निमित्ताने मी नुसतंच विद्यार्थ्यांना नाही तर समाजातल्या अनेक व्यक्तींना हे पुस्तक उपयोगी पडेल अशी याच्यामध्ये माहिती आहे पूर्ण. तर त्या
सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांनी हे पुस्तक एकदा नक्की वाचावं.
नक्की वाचावं, हो, कारण याच्यामध्ये पूर्णच आहे.
नक्की.
कौटुंबिक हिंसाचार आहे, विधी संघर्ष असता आहे, अल्पवयीन मुलांवर होणारे अत्याचार आहे, त्याच्यानंतर घटस्फोटाची समस्या आहे, भ्रष्टाचार आहे, दारू पिणाऱ्यांची समस्या आहे, मद्यपान आणि ड्रग्स, आजची जी पिढी बळी पडत आहे त्याच्याशी संबंधित सुद्धा पूर्ण डिटेल्स माहिती मी 5 युनिटचं पुस्तक आहे एवढंसंच व्हायला पाहिजे, पण तुम्ही पाहू शकता की त्याची जाडी किती मोठी आहे, त्यावरून मी डिटेल त्याच्यामध्ये टाकण्याचा आणि अभ्यास पूर्ण म्हणजे सर्वेक्षणातून जो काही मला अहवाल सापडला तो मी याच्यामध्ये मांडलेला आहे.
हो, भ्रष्टाचार दिसतंय. पण जाडी भरून
म्हणजे नुसतं पुस्तकी नाही तर आपल्या इथे असे असे आढळलेले प्रकरण आहेत आणि इतकी संख्या आहे, त्यावरून तुम्ही विचार करा. आणि एक कोणीही व्यक्ती चालणारा रस्त्याने तो कुठेही या मुलांसाठी मदत करू शकतो, महिलांसाठी मदत करू शकतो.
करू शकतो.
तुम्हाला भीती वाटते तिला घेऊन जायची तर तुम्ही निनावी सांगू शकता. अशा पद्धतीचे सगळे त्याच्यामध्ये सूचना सुद्धा दिलेल्या आहे. का
समाज जागृती करायची आपण वेगवेगळ्या माध्यमातून करतो, कधी लिखाणातून करतो, कधी भाषणातून करतो, वक्ते म्हणून तुम्ही बऱ्याच ठिकाणी जाता.
हम्म हम्म. हो हो हो.
आणि मी बघितले की काही आणखी वेगळे मार्ग सुद्धा अवलंबले तुम्ही, जसे छोट्या छोट्या नाटिका आहे, पथनाट्य हाताळले कसे?
हम्म हम्म. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की पुस्तक खूप वाचनीय आहे, तर त्याच्यामध्ये ज्या काही समस्या मांडलेल्या आहे मी, त्या समस्या आपल्याला बाहेर पडल्यानंतर समाजामध्ये भेडसावताना दिसतात. तर त्या प्रत्येक समस्येवर एक पथनाट्य, एखादी छोटीशी लघुनाटिका तयार करायची आणि रॅली असेल, समाज जनजागृती किंवा राष्ट्रीय सेवा योजनेची मी कार्यक्रम अधिकारी होती बरेच वर्ष, तर त्याचे कॅम्प असतात ग्रामीण भागामध्ये, तर ते निवासी शिबिर जेव्हा होतात तर त्या ग्रामीण भागातल्या लोकांना विशिष्ट सकाळी रॅली काढायची आणि त्या रॅलीच्या माध्यमातून विशिष्ट चौकामध्ये जसं मग दारूबंदी आहे, हुंड्याची समस्या आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे आणि हुंड्याचे काय दुष्परिणाम आहे, कसा त्या मुलीचा जीव जातो, प्रत्यक्ष रूपात पथनाट्याच्या रूपात मी तिथे चौका चौकामध्ये करून लोकांमध्ये ते समस्या पोहोचवली. आणि याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर याला कसं असते की लिखाणापेक्षाही तुम्ही एखाद्या नाट्यातून, अभिनयातून, कॉस्ट्युम घालून वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवलं तर त्याचा प्रभाव खूप परिणामकारक होतो. तर म्हणून हे पथनाट्य हे शस्त्र मी खूप ठिकाणी वापरलेलं आहे की जेणेकरून ग्रामीण भागामध्ये ह्या समस्या किती गंभीर आहे याची जाणीव झाली पाहिजे.
नक्कीच.
म्हणून लिखाणातून तर मी आणण्याचा प्रयत्न केला, पण पथनाट्य आणि लघुनाट्य याच्या विद्यार्थिनींच्या माध्यमातून समोर केल्या. अक्षरशः म्हणजे ते पथनाट्य पाहताना ती मुलगी मरते आहे हुंड्याच्या याच्यामुळे वगैरे असं दाखवलं तर जे ग्रामीण भागातल्या बाया आहे ते माणसं अक्षरशः म्हणजे त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले एक दोन ह्याच्या वेळ. तर हा प्रभाव पथनाट्यातून नक्कीच लोकांपर्यंत पोहोचतो आणि तुम्ही त्या समस्येचं गांभीर्य काय आहे लोकांपर्यंत पोहोचू शकता.
अध्यापन क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्र यात काम करताना तुम्हाला वेगवेगळ्या लोकांना हाताळावं लागत असेल, तर त्यावेळेस त्यांना हाताळताना किंवा त्यांच्याशी काम करताना कुठल्या गोष्टीला महत्त्व देता?
हो हो. तर अध्यापन करताना एक ठराविक वयाचा वर्ग विद्यार्थिनींचा असतो. एक मी जसं सिनियर कॉलेजला शिकवायची, परंतु गुड टच बॅड टच हे जे आम्हाला म्हणजे त्यानिमित्ताने आम्ही जागृती करायच्या दृष्टीने शाळांमध्ये वगैरे जायचं. तर मग जेव्हा गुड टच बॅड टच हे जर आपल्याला सांगायचं आहे तर नुसतं त्या विद्यार्थ्यांना सांगून उपयोग नाही मॅडम, ते त्यावेळेस पालकांना, आयांना बोलवणं खूप गरजेचं होतं. तर हा मुद्दा मी रेटला शाळांमध्ये की तुम्ही नुसतंच या वयातल्या मुलांना सांगत आहे तर त्या मुलांना सांगून उपयोग नाही ना, त्या आईलाही समजलं पाहिजे की एक मुलगी जर आपल्याला असं असं सांगत आहे तर आया दुर्लक्ष करतात, तर त्याच्यामध्ये काहीतरी गांभीर्य असते. म्हणून पालक आणि बालक हे एकत्रितपणे आले तर आपण जे मी जे काही अध्यापनाच्या माध्यमातून त्यांना सांगायचा प्रयत्न करेल तर ते दोघांसाठी उपयोगी राहील. आता गुड टच बॅड टच सांगताना पालक असले तर मग मी विचारायची, ते आपला सगळं संवाद साधला की तुम्हाला काही विचारायचं आहे का, तर असे गंभीर गंभीर मग प्रश्न यायला लागले पुढे की एका आईने सांगितलं, मी म्हणजे असं सांगायची ना की तुम्ही काही करू नका, फक्त तुमच्या ह्या ज्या मुली आहे 11वी 12वीच्या, हे वय कसं दिशाभूल करणारं असतं आणि सगळं असं झगझगाट, सगळं आकर्षक असं असतं.
नक्कीच.
पण या वयात आई जर मैत्रीण बनली, मग आईचा वर्ग वेगळा असतो ना, तर मग आईला त्या पद्धतीने मला सांगावं लागेल आणि मुलीचा वर्ग हा वेगळा असतो, तर तिला त्या पद्धतीने सांगावं लागेल. म्हणून मी मग आयांना सांगायची की तुम्ही या वयोगटातल्या मुलींची नुसतीच आई न बनता मैत्रीण म्हणा. तर दुर्लक्ष करणे, गेली आहे ट्युशनला असं नाही, थोडी चौकशी करा, कुठे गेली, काय गेली. तर मग जेव्हा मी हे प्रश्न मांडले आणि तुम्ही तुमच्या मुलींच्या बॅगा तपासा अधूनमधून, कोणची पुस्तकं वाचते ते बघा, मोबाईलमध्ये बघ दाखव, असं एकदम रागावून न बोलता आपल्या पद्धतीने मैत्रीण जसं दाखव गं तू काय बघितलं असं तसं वगैरे, अशा पद्धतीने तुम्ही बघा. तर मला खूप म्हणजे पालकांचा, आयांचा रिस्पॉन्स मिळाला. तर त्यांनी नंबर घेतलेला असल्यामुळे मग त्यांनी फोन केला की मॅडम तुम्ही जे सांगितलं, तर काही आयांचे फोन आले मला, प्रत्यक्ष भेटायला आल्या की ज्या गोष्टी मुलीच्या बॅगमध्ये नको त्याही गोष्टी आम्हाला सापडल्या. तर तुमचे खूप खूप म्हणजे धन्यवाद की तुम्ही ती आपुलकीने सांगितलं की तुम्ही असं करून तर पहा एकदा, एक आई म्हणून, मैत्रीण म्हणून, आणि तिला रागवू नका, तिला त्याचं गांभीर्य सांगा की बाबरं असं होईल, हा मी तुझी पाठीवरून हात फिरवा, आपुलकीने सांगा तिला. कारण रागवण्याने मुलीचे प्रश्न सुटत नाही आता, कारण ही जी पिढी आहे ही सहनशीलता नसणारी पिढी आहे, सोशिकता नाही आहे.
कमी सहनशीलते नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला बदल करावा लागेल. मुलांमध्ये जे बदल अपेक्षित आहे तशी पाहिजे असेल तर तुम्हाला सुद्धा बदलून त्या पद्धतीने त्यांना सांगावं लागेल. म्हणून मी अध्यापनाच्या याच्यामध्ये मुली मग प्रश्न मांडतात, माझं शिकवून झालं समजा की मुलींना विचारते की तुम्हाला काही समस्या येतात, तुम्ही अपडाऊन करता, तुम्हाला काही त्रास होतो का? तर मुली मग सांगतात वर्गात की मॅडम म्हणजे असे काही प्रसंग आहेत मॅडम की त्या त्रासापायी, मुलांच्या माणसांच्या त्रासापायी आईवडिलांनी मुलींना कॉलेजमध्ये पाठवणं बंद केलं होतं. आणि दोन मुलींचे मला इतके शिक्षणाची भयंकर आवड, पण मुलं त्रास देतात. मग त्यांनी ते प्रसंग सांगितले अशा पद्धतीचे वगैरे वगैरे. तर मग मी प्रत्यक्ष जाऊन आईवडिलांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही रोज मजुरी करतो आणि मुलीला कॉलेजमध्ये पाठवतो, हिला हा त्रास आहे, उद्या कमी जास्त झालं तर आम्ही काय करायचं? तर म्हटलं त्याला अनेक पर्याय आहे, तुम्ही धाडस तर करू द्या तिला. मग योगायोगाने मी त्या कमिट्यांवर होती, दक्षता समितीवर होती, त्याच्यानंतर काउन्सिलिंग सेंटर होतं आपलं इथलं SP ऑफिसमधलं, त्याही समितीवर होती मी. तर त्यामुळे ठाणेदार लोकांशी बऱ्यापैकी ओळख होती. तर म्हटलं तुमच्या मुलीची खूप हुशार आहे ही, हिला तुम्ही शिकू द्या, फक्त मुलं त्रास देतात, तो माणूस त्रास देते, म्हणून तुम्ही शिक्षण नका थांबू. तर मी ठाणेदारांची मदत घेऊन त्यांनी पोलिसांना वेशामध्ये न पाठवता तिथे पाठवलं, जिथून ती बसते वगैरे वगैरे. त्या पद्धतीने एक दोन दिवस निरीक्षण केलं. मग त्या मुलीला सांगितलं की हे यांची ओळख करून दिली आणि हे राहतील, तर तू रोजच्याप्रमाणे कॉलेजला ये. तर मग तिने ते केलं आणि त्याला त्या दोन्ही मुलांना त्यांनी तिथेच उतरवलं बसमधून आणि जो काही असतो बजरंगबलीचा प्रसाद तो त्या पोलिसांमार्फत मिळाल्यामुळे ती मुलगी मॅडम आज वन विभागामध्ये नोकरीला आहे.
अरे बाप, म्हणजे बघा.
हा, म्हणजे आज जर मी हस्तक्षेप नसता केला तिच्या तिने, आणि माझ्याशी कसं होतं की मैत्रीपूर्ण नातं ठेवलं मी. मुली विद्यार्थी, आमचं कसं मुलींचंच कॉलेज होतं ना, तर एक माझ्या एक प्रचारच झाला होता महाविद्यालयामध्ये की विद्यार्थी प्रिय मॅडम म्हटलं की ते माझं नाव घेतलं जायचं. कधी कधी त्याचा मला वेगळ्या पद्धतीने त्रासही व्हायचा, पण मला असं वाटायचं की आपण काही करू शकलो तर आज समाधान याचं वाटतं की त्या मुलीचं शिक्षण बंद झालं असतं पार्ट वनलाच. आज ती ग्रॅज्युएट झाली, पोस्ट ग्रॅज्युएट झाली, वन विभागाच्या तिने ते क्लासेस लावले, म्हणजे तिचं धाडस वाढलं त्या पोलिसांच्या मदतीने. त्यांनी तिला हे दिलं की पुन्हा जर असं काही केलं तर सांग.